वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांना सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. सर्वपल्ली राधाकृष्ण यांना शिक्षक दिनानिमित्त मी अभिवादन करतो. क्रांतीसूर्य महात्मा फुले, आई सावित्रीबाई, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतात प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा असून शिक्षक हे आम्हाला जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. म्हणून म्हटले, गुरुविना कोण दाखविल वाट. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.